जय सेवालाल. हमारे मनोहरनगरी में पेलपणी चालूच. सुधाकर सकाराम राठोड यहाँ सुके में लागवण करेचा तरी हम माणूस सेवाभायान हात जोडाचा. सेवाभाया हम पेरणी करायचा, पाणी उपरेती बदबद चालू कर, हमार नगरी हरोबर रकाड. ये हमारी बाई क्या से काम कर रही वो सब ध्यान रखाड. सुकेम लागवण करायचा, सुके में लागवण चालूच. फक्ती बघा सेवाभायान हात जोडायचा, पाणी यायच्या फक्ती.
पाणी जना पेरणी साधत.
पाणी के नाव
हां, पेरणी सायची हमारी गरीब गरीब मन क्या, गरीब मन क्या पेरणी कर चा
भगवान.
लगाते काय नाही बंधू.
चालू चले काय
तावडे माई काढ रे चाक काकर हम.
तडके में लागून लगा चा.
कोई लगाव केरळ काय तर.
अब गरीब मन क्या था सात गो सात गो बा,
हा आवगो पाणी तो साथ जाव.
सात गो सात गो. तुम्हाला खटलो, तुम्हाला खटलो चा गरीब मन क्या
ए चाल की काय तर मार. कटलो गरीब.
तुरी तुरी.
तुरी.
तुरी दकाय तनी आणि तुरी दकाणी खटलो तुरी.
आई बापू
चांगले जादा.
ये हमारे पेरणी चालूच, मार छोरी लागून लगारीचं,
उमार वहिनी, उमार छोरी पोती,
मार बहिणीचं, ये पोती पोती से लगारी लागवण. वा भा पाणी यायचे
उमार छोरी,
मार जोडा छोरीच.
इमार खटलो क
तुम्हाला खटलो लागून लगारीचं.
तुरी सन सन किरांग तास लगारी चक्र दर्श.
तेरी बात का तो मार खटलो आणू.
आयुष्य भरा जावचं आपलं हसं असे भाई व्हॉट्सअप जाणून नाही एवढी व्हॉट्सअप जाणून तरी बरोबर लागवड चालू कर बेटा. भाई सर की बात मत करो, मस्त लगा. अब सुगम आपलं सुगम लागवणचं पाणी साधा आवाज ना, पाणी हा? पाणी साधा आहे जवळचं आज आज पाणी शिवाबाई पाणी काकून लाव आपण वर भरसे पुरं कस्त करायचं नाही.
ना तो सासू के नाके लगाडाचा पाणी न काय आहे तो सासू के नाकडू लागी ह?
हा आवाज आवाज पाणी काकून या तसं काय पाणी आवडतं नक्की पाणी आवडतं तू
नक्की नावचा
शिवाबाईला आहे पाणी आपण
सेवा लावच काय
बस काय काकून लाव पाणी
किती बात करेल गाडवा.
असं सुकेम लागून करे शिवाबा पाणी आयच्या बापू रपरप उपरे ती सुकेमाई लागून चालू करायचा. गिरी म्हणजे साम ध्यान कर जसे हे बारीक बारीक बलबचाले तरी लागून करायचा. पाणी पाणी आयच्या बापू शिवा पाणी वाटलं का.
एवढं काय? हा. अब बिकली दिली. हा हा थोडी चव्हाण ये बारीक बारीक बच्चा लेताणी लागून करेचा सुकेम लागून करेचा पाणी यायच्या सेवालाल जेतालाल रामराव बाबू महाराज तुझ्या बा ध्यान रखाडे आलो.
जय सेवालाल. तो TG Banjara vlog में તમારું स्वागत છે. तो आज आपण सुदाम राठोड हमारो मोटो बाबा इंदुर और में पिवणी चालू છે. तो आपण बोलिया हबाले आपण सहकार्य कीधो जो हमारो इंदल राठोड मारो मोटो बाबा इंदुर खूप धन्यवाद. आज स्पेशल ब्लॉग ಒಂದು समिति ಒಂದು भी आपण चेहरो देख लो. तो ये सब आपण आपले कमेटी करे हबाले इंदल राठोड આપણો પરિચય દો સૌ થોડો, આપણો પરિચય દો સૌ.
परिचय इंदल सखाराम राठोड.
હા.